आज आहे सहा जून दोन हजार पंचवीस, वाजले आहे दुपारचे दीड. पावसाचं वातावरण, ढग वाजत होते. एका बाबांनी मला बोलवलं आहे, तर मी त्या बाबाला भेटतो. वडगाव पाटोळ्याचे बाबा आहेत. एका बाबाचा इंटरव्ह्यू मी आधी घेतला होता. हे त्यांचे भाऊ आहेत, त्यांचाही इंटरव्ह्यू आज घेणार आहे. नमस्कार, काय चाललंय? फोटो काढतो तुमचा. हा फोटो कटक हम्म, काढला.
माझा हा
बाजरी काढणं चाललं काय?
हा
बरंच बाजरी काढली.
चालली, पण पाऊस काय करतो त्याच्यात?
तुमचा भाऊ कुठे आहे?
आमचा भाऊ गेला काय?
तो सायकलवाला
गेला ना काय?
लय सायकल चालवतोय कानाकन ह्या वयात पण.
हा.
पाऊस तर ढग वाजत होता.
ते काय करते? काय बाजरी काढ
हम्म?
पाणी कायला?
आंघोळीला आलो होतो मी.
मग
इकडे आंघोळीलाच येतो, दुसरं काय काय दुसरं आपलं काय काम नसेल.
असं ना.
मग घरी कसं आहे, घरी आंघोळ केली ना लय माही लय काटाळ होतो घरी.
हम्म.
आणि नदीला आंघोळ केली ना लय मजा येते.
माझे माझी येते ना.
या मी होतो माझी येते. चार लोक दिसतात.
आयला इथं पाणी आहे एवढं.
तुमचं आता वय किती?
माव त्र्याहत्तर.
सेवन्टी थ्री, त्र्याहत्तर आहे का?
हा, त्र्याहत्तर.
तुमचा बाबा तर म्हणतोय मा वय अठ्ठ्याहत्तर आहे.
हा, तर आहे ना अठ्ठ्याहत्तर.
तो वडील आहे तुम्हाला.
अठ्ठ्याहत्तर आहे ना.
हम्म.
तर मला वडील आहे.
आधीचा काळ चांगला होता का आत्ताचा काळ चांगला आहे?
आधीचा काळ चांगला होता बाबा.
काय होतं आधीच्या काळात?
होतं काय नव्हतं, पण माणसं विश्वासिक होती
हा, माणसं चांगले होते.
आणि ज्याला त्याला जपत होती. आता तू गाव होईना आला, आता मी पावसात गाठलो, मग असं जपायची आणि नाही गाठलं पावसात तर
नाही, आताच्या काळातलं लोक नुसतं मोबाईलमध्ये डोकं घालतात,
हम्म, मावल्यागत करतात. हा
नुसते मोबाईलमध्ये डोके घालतात.
हा, मोबाईलमध्ये. आणि पोरीचं शहाण्यात झाल्यात.
तुमच्या काळात अं, पोरी होत्या त्या चिकण्या होत्या का? आताच्या काळातल्या पोरी चिकण्या?
आताच्या काळातलं लय शिकणं इथून तिथून बोक एकच ना जन्म.
आता लय चिकण्या पोरी अं, ने- म्हणजे तुमच्या काळात एवढ्या चिकण्या नव्हत्या का?
चिकण्या होत्या, पण आमच्या काळात कसं होतं,
साडी घालायची का?
साडी घालत होत्या, ऐकून घे, साडी घालत होत्या, मोठ्या माणसाला दबत होत्या. आता ही आई लावती लेक कामाला.